तुला जातीवर आव्हान केलं तर मी खानदानी मराठ्याचा आहे, तू बामणाचा असला तर येऊन दे.
महाराष्ट्रातले ब्राह्मण आम्ही संपू, संपून टाकू अख्खे.
सनातन हिंदू धर्मामध्ये चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. पण आपण समाज कोणत्या दृष्टीने बघतोय आजकाल? ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला आलेला ब्राह्मण, क्षत्रिय कुटुंबामध्ये जन्माला आलेला क्षत्रिय, वैश्यमध्ये जन्माला आलेला वैश्य, शूद्रमध्ये जन्माला आलेला शूद्र. अशीच विचारधारणा आपल्या मनात पेरली गेलेली आहे पहिलेपासूनच. ज्याच्यामध्ये जो गुण त्याला त्याच्यामध्ये विभागला गेलेला आहे. उच नीच किंवा बाटले गेलेलो हा बिलकुल नाही आहे. जो स्वतःच्या बुद्धिमत्तेने स्वराज्य घडवतो तो ब्राह्मण आहे. जो तलवारीच्या जोरावरती गनिम कापून भारतमातेचं रक्षण करतो तो क्षत्रिय आहे. जो सर्वात उत्तम व्यवहार करतोय तो वैश्य आहे. आणि जो मनापासून भक्तिभावाने पूजा अर्चना करतो तो शूद्र आहे. आणि या सर्वांना सोबत घेऊन स्वराज्य घडवतो तो सनातन हिंदू धर्माचा राजा म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज आहेत. पण आजकालच्या राजकारणामुळे आपण विसरत चाललोय की शिवछत्रपतींनी आपल्याला 450 वर्षापूर्वीच सांगून गेले की जातीसाठी नव्हे तर या मातीसाठी लढा. आणि हो, एक गोष्ट सदैव ध्यानी ठेवा, मराठा हा शब्द जातीवाचक नसून हा कर्तृत्ववाचकच आहे.